आणि यानंतर बुलेटिनमध्ये घेऊया शेती संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. फळांचा राजा असलेला कोकणचा हापूस अजूनही सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरच आहे. त्यामुळे तोतापुरी, बदामी, लालबाग आंब्याची मागणी जास्त आहे. परवडणाऱ्या दरामध्ये ही फळं मिळत असल्यामुळे आंबाप्रेमी हापूसऐवजी इतर आंब्यांना पसंती देताना पाहायला मिळतात. बाजारामध्ये कापसाची आवक 25,000 गाठींच्या दरम्यान पोहोचलेली आहे. कापसाला सध्या सरासरी प्रति क्विंटल 7,100 ते 7,700 रुपयांचा दर मिळतोय. दरम्यान कापूस बाजारामधील आवक कमीच राहण्याचा अंदाज आहे. पुण्यामधील चाकणमधील महात्मा फुले मार्केट यार्डमध्ये कांद्याची आवक घटली. बाजारामध्ये सध्या कांद्याची 3,000 क्विंटल इतकी आवक झाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये ही आवक 900 क्विंटलनं कमी झालेली होती. बाजारामध्ये कांद्याला प्रति क्विंटल 1,300 रुपये दर मिळतोय. अकोल्याच्या अकोट तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मान्सूनपूर्व अवकाळी पावसाचा जोर वाढलेला आहे. पावसामुळे फळबागा आणि रब्बी हंगामातील मोठ्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पावसाचा सर्वाधिक फटका केळी बागांना बसलाय. Jalna बाजारामध्ये मेथीची जास्त आवक झाली आणि दरावर परिणाम झालेला आहे. शेतकऱ्यांवर कमी किमतींमध्ये माल विकण्याची वेळ सुद्धा आली आहे. बाजारामध्ये सध्या 15 ते 20 रुपयांनी मेथीच्या 3 जुड्यांची विक्री होते आणि त्यामुळे शेतकरी मात्र चिंतेत आहेत. इकडे Nashik मध्ये मागील 12 दिवसांमध्ये 5,500 हेक्टरवरील शेत पिकांचं नुकसान झालंय. जिल्ह्यामध्ये अनेक वर्षांनंतर मे महिन्यामध्ये पिकांना अवकाळीचा फटका बसला. सर्वाधिक फटका कांदा, भाजीपाला आणि आंबा पिकाला बसलाय. द्राक्षांचं सुद्धा किरकोळ नुकसान आहे. पालघरच्या बाजारामध्ये जांभळाची आवक होतीये आणि यंदा खराब हवामान आणि अतिउष्णतेमुळे जांभळांचा मोहर गळून पडलेला आहे. त्यामुळे उत्पादनामध्ये मोठी घट झालेली असून जांभूळ उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. मात्र बाजारामध्ये सध्या जांभळांना चांगला दर मिळतोय. उन्हामुळे नवी मुंबईमधील वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाज्यांची आवक कमी झाली आहे आणि त्यामुळे भाज्यांचे दर चांगलेच वाढलेले आहेत. त्यामध्येच उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे अनेक मुंबईकर मुंबई बाहेर गेलेत. खरेदीसाठी बाजारामध्ये ग्राहक सुद्धा नाही आहेत. परिणामी बाजारामध्ये शुकशुकाट आहे. खानदेशामध्ये 2021 आणि 2022 मध्ये खरीपात अतिवृष्टीमुळे मोठी पीकहानी झाली. नुकसान भरपाई अजूनही मिळालेली नाही. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीचा प्रतीक्षा लागली आहे. बाजारामध्ये कारलं, गवार, मिरची आणि भेंडीची आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. दुसरीकडे कांद्याची आवक घटलेली आहे. भाजीपाल्यांची आवक वाढल्यामुळे भाव गडगडून गेलेत. बटाट्याची आवक स्थिर राहिल्यामुळे भावामध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे चाकणच्या बाजारामध्ये एकूण 5 कोटी 40 लाख रुपयांची उलाढाल होती आहे.
हळद लागवडीचा हंगाम सुरू झालेला आहे, मात्र पावसाने दडी मारली. बियाणांची काही प्रमाणात मागणी थंडावलेली आहे. गेल्या 2 महिन्यांमध्ये 400 टनांची विक्री सुद्धा झाली. हळदीला चांगले दर असल्यामुळे तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशमधील शेतकऱ्यांनी बियाणाला ठेवलेली हळदीची विक्री केली आहे. त्यामुळे बियाणांचा तुटवडा भासण्याची शक्यता. इकडे जालन्यामध्ये 50 ते 60 रुपये किलोनं कैरीची विक्री होताना पाहायला मिळते. ऊन वाढलेलं आहे आणि त्यामुळे बाजारामध्ये कलमी कैरी विक्रीसाठी दाखल झाली आहे. चांगला दर मिळतोय, शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे.